सातारा जिल्ह्यातील karad येथील सद्गुरु गाडगे महाराज प्राथमिक विद्यालय यामध्ये आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये प्राथमिक विद्या मंदिर, माध्यमिक विद्या मंदिर, इंग्लिश मीडियम स्कूल या सर्व शाळा सहभागी होत्या. यामध्ये सर्व विद्यार्थी तसेच पालकवर्ग, माजी विद्यार्थी यांचा समावेश होता. सुमारे पाच हजार लोकांची यावेळी गर्दी होती. ध्वजारोहण खूप छान पद्धतीनं करण्यात आलं. शाळेतील पालकांनी गरजू विद्यार्थ्यांना शाळेचे गणवेश वाटप करण्यात आले. शाळेमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त छोट्या विद्यार्थ्यांनी खूप सुंदर असे भाषण केले. काही देशभक्तीपर नाटिका सादर करण्यात आल्या. काही देशभक्तीपर गीतावरती नृत्य करण्यात आले. आदरणीय मुख्याध्यापक राठोड सर यांनी मुलांना स्वातंत्र्य दिनाविषयी खूप छान अशी माहिती दिली. सर्व देशासाठी लढणाऱ्या सैनिकांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सूर्यवंशी सरांनी केलं तर आभार साठे सरांनी मानले. प्रतिनिधी विवेक बारमण, Tejwarta news network, Karad, Satara.
Bharat माता की, भारत माता की, वंदे वंदे. देश की रक्षा कौन करेंगे? देश की रक्षा कौन करेंगे?
आणि स्वातंत्र्योत्तर पिढी या विषयाचा विचार करताना मला आठवलं भगतसिंह, राजगुरू, सुखदेव, सावरकर, टिळक, नेताजी हे सुद्धा अनेक विष्णू सहस्त्रनामाची नामावली लगेचच संपेल, परंतु स्वातंत्र्यासाठी सर्व स्वतः समर्पण केलेली यादी.
बघा, या पहिलीतील आपल्याला वेळेअभावी या बाकीच्या विद्यार्थ्यांची भाषण ऐकता आलेली नाही.
बहनों और भाइयों, ये मेरा नाम नरेंद्र मोदी. ये नया है भारत, अब घर में घुस के मारेगा. ऑपरेशन सिंदूर.
यात्रा करनी पड़ी है आजादी की यात्रा। इस यात्रा में हजारों लाखों लोगों ने अपनी जान दी, कुर्बानी दी।
मध्ये आपण थोडासा बदल केलेला आहे.
माझ्यासोबत जोडले आहेत आदरणीय सद्गुरू गाडगे महाराज प्राथमिक विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक मान्य श्री राठोड सर. सर, स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर, आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. आज आपल्या शाळेमध्ये खूप जल्लोषाने हा स्वातंत्र्य दिन साजरा केला. सर, तुमच्या मनातील भावना ह्याविषयी काय आहेत?
आज पंधरा ऑगस्ट खरोखर एक सन्मान आणि अभिमानाची गोष्ट आहे की आज आपण आपल्या देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. तसं आणि माझे छोटे चिमुकले सर्व विद्यार्थी मित्र यांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. की आज मला सांगायला आनंद वाटतोय की या स्वातंत्र्य सैनिकांच्यामुळे आपल्या देशाला हे जे स्वातंत्र्य मिळालं आणि त्यांच्या या त्यांच्या प्राणांच्या आहुतीमुळे खऱ्या अर्थाने तुम्ही आम्ही आज देशभर मुक्तपणे फिरतोय, वावरतोय. की खरोखर या देशाचे जे आपले तिन्ही जे दल आहे त्या तिन्ही दलांचं सुद्धा अभिनंदन करावं वाटतं, कारण त्यांच्यामुळेच आज आपला देश सुरक्षित आहे आणि तुम्ही आम्ही आनंदाने या देशामध्ये राहतोय, फिरतोय, वावरतोय. तर पुन्हा एकदा माझ्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
Tejwarta न्यूज़ नेटवर्क को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.